पनवेल शहर पोलिस ठाणे हद्दीत करंजाडे सेक्टर पाच परिसरात सख्या भावाने भावाचाच दगडाने ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे विशेष म्हणजे ही गंभीर घटना घडल्यानंतर केवळ एका तासाच्या आत पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या बीट मार्शल पथकाने प्रसंगावधान दाखवत आरोपीला ताब्यात घेतले आहे पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून सदतीस मिनिटांनी वन वन टू या नंबरवरून मिळालेल्या माहितीनुसार बीट मार्शल चे पोलीस हवालदार विलास कारंडे व पोलीस हवालदार राजेंद्र केनी हे अवघ्या दोन मिनिटात घटनास्थळी दाखल झाले दोघांनीही घटनास्थळी विचारपूस केली असता मयत हा दत्तू काळे असल्याची माहिती मिळाली उपस्थित नागरिकांकडून अधिक माहिती घेऊन बीट मार्शल विलास कारंडे आणि राजेंद्र केनी दोघांनी नागेश वाल्या काळे हा पळून जाण्याच्या तयारीत असतानाच त्याला राहत्या घराच्या परिसरातून अवघ्या एका तासात ताब्यात घेतला आहे प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्हा कबूल केला आहे मृतदत्तू वाल्या काळे याचे चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते म्हणून डोक्यात दगड घालून त्याचा खून केला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे पनवेल शहर पोलीस ठाण्यात नागेश काळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे काल रात्री साडेआठच्या सुमारास एकशे बारा क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडे मध्ये सेक्टर पाच या ठिकाणी एका निर्जन ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली जे उपस्थित लोक होते त्यांच्याकडून तेन त्यांना माहिती मिळाली की मैताच्या भावानेच तो हा खून केलेला आहे त्यांच्याकडून तेन त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ मैताचा आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मैत हे सख्खे भाऊ आहेत यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे या कारणास्तव त्याचाच भाऊ नागेश काळे यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा दा गुन्हा दाखल केलेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार